श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरामध्ये कंटिन्यू कलह चालू आहे, नवरा बायकोचं पटत नाही किंवा बाप लेकाचं पटत नाही, सासू सुनांचं पटत नाही, घरामध्ये कंटिन्यू चिडचिड चालू आहे, नंद भाऊजाईचं पटत नाही, अगदी काय होतं हे समजत नाही, घरामध्ये आजारपण वाढत चाललेलं आहे, पैशाला पैसा लागत नाही, त्याचप्रमाणे घरामध्ये जे काही नातेसंबंध होते त्यामध्ये दुरावा येत आहे, अगदी मित्रही शत्रू बनत चाललेला आहे, दुश्मनांची संख्या वाढत चाललेली आहे. जर तुमच्या घरातही असं घडत असेल, जर तुमचे जे काही वैवाहिक संबंध आहेत ते व्यवस्थित नसतील, त्यामध्ये वाद निर्माण होत असेल, छोट छोट्या गोष्टींवरून जर खटके उडत असतील, छोट छोट्या गोष्टींवरून जर गैरसमज होत असतील, वादविवाद होत असेल आणि जर तुमच्या घरामध्ये परपंचिक आयुष्यामध्ये, सांसारिक आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम निर्माण होत असतील, हे प्रॉब्लेम थांबण्यासाठी, त्याचप्रमाणे घरामध्ये जी काही नजरदोष असेल, बाधा असेल, वाईट शक्ती असेल, न नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल, हे सर्व दूर होण्यासाठी, अवलक्ष्मी घरातून जाण्यासाठी आजचा हा खूप छान आणि सुंदर असा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलला चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. उपाय कधी करायचा, तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही दररोज जरी केला, रोज जरी केला तरीही चालेल, किंवा आठवड्यातून किमान दोन वेळा, तीन वेळा किंवा एक वेळेस जरी केला तरीही चालेल, किंवा रोज नित्यनियमाने पूजा जशी करता त्यामध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तुमच्या घरामध्ये खूप सुंदर असं वातावरण, पॉझिटिव्ह असं वातावरण, पॉझिटिव्ह वेव्स तुमच्या घरामध्ये या उपायामुळे निश्चित येणार आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीच माहिती स्किप होणार नाही, तुम्हाला सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर उपाय कधी करायचा, तर उपाय हा तुम्ही दिवसभरामध्ये कधी म्हणण्यापेक्षा दिवसभरात ज्या वेळेस तुम्ही सकाळी देवपूजा करता त्यावेळेस करू शकता, त्याचप्रमाणे सायंकाळी ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करता त्यावेळेसही करू शकता. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, उपाय दोन तीन सांगणार आहे, त्यातील तुम्हाला जो योग्य वाटतो, जो तुम्हाला करणं शक्य आहे तो उपाय जरी तुम्ही केला तरीही चालेल. तर उपायासाठी साहित्य तुम्हाला काय लागणार आहे, तर तुम्हाला येथे लागणार आहे लवंगा. लवंगा या शाबित लवंगा असाव्या. शाबित लवंगा म्हणजे काय, ज्या लवंगेला पुढे फूल असते, बोंड असते, त्याला शाबित लवंग असं म्हणतात. तुटलेली फुटलेली लवंग घ्यायची नाही, तुम्हाला येथे शाबित लवंगच लागणार आहे. तर किती घ्यायच्या, तर पहा वीस तीस रुपयाच्या एकदाच आणून ठेवा, म्हणजे कसं तुम्हाला कंटिन्यू जर उपाय करायचा असेल तरीही कामी येईल. व्यवस्थित अशा पाहून लवंगा आणा. तर या शाबित लवंगा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे देशी गाईचं शुद्ध तूप.
देशी गाईचं जे तूप असतं जे घरामध्ये तुम्ही बनवता ते घेतलं तरी चालेल किंवा तुम्ही दुकानातनं जरी आणलं शुद्ध गाईचं तूप तरीही चालेल. तर तूप लागणार आहे. त्यानंतर गौरी, गौरी सर्वांना माहिती आहे. पहा, शेणाची जी गौरी असती, जे शेण आपण थापून ती नंतर जी गौरी वाळल्याच्या नंतर जी त्याची गौरी तयार होती, ही शेणाची गौरी तुम्हाला लागणार आहे. आमच्याकडे त्या गौरीला गौरीही म्हणतात आणि खांड असंही म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट्समध्ये निश्चित सांगा. तर ते लागणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला लागणार आहे भीमसेनी कापूर. आता ताई आमच्याकडे भीमसेनी कापूर भेटत नाही, मग काय करू? पहा, तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. भीमसेनी कापूर काय घ्यायचा तर भीमसेनी कापरामध्ये अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. भीमसेनी कापरामुळे पॉझिटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खेचली जाते. त्याचप्रमाणे नकारात्मक शक्ती दूर लोटण्यासाठी भीमसेनी कापूर खूप महत्त्वाचा आहे, खूप गरजेचा आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही वाईट पीडा असतील, वाईट बाधा असतील त्या दूर करण्यासाठी कापराबरोबर म्हणजे भीमसेनी कापूर खूप मदत करतो. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील जी काही बाधा आहे, वाईट पीडा आहे, निगेटिव्हिटी आहे ती किंवा जी काही काळी नजर आहे किंवा कोणती पीडा आहे तर ती पीडा दूर करण्यासाठी लवंग खूप महत्त्वाचं काम करते. तुमच्या घरातील जी अवलक्ष्मी आहे ती दूर लोटण्यासाठी ही कापूर आणि लवंग खूप महत्त्वाचे आहे. म्हणून होता होईल तेवढं म्हणजे शक्य होईल तेवढ्याने तरी किमान भीमसेनी कापूर घ्या. ज्यांना शक्यच नाही तर तुम्हाला जो कापूर भेटेल तो घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर काय करायचं आहे तर तुम्ही सकाळी पा स्वच्छ स्नान वगैरे केल्याच्या नंतर ना ज्यावेळेस तुम्ही देवघराच्या समोर बसून देवपूजा करणार आहात त्यावेळेस तुम्हाला प्रथम जो दिवा आहे तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही कोणतंही तेल टाका, तूप टाका, तुमच्या इच्छाशक्तीनुसार, काही हरकत नाही. तर तूप तूप किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर दोन अगरबत्ती लावून घ्या, धूप असेल तर धूप लावून घ्या. आणि त्यानंतर काय करायचं आहे पहा, जे धुपाचं भांडं आहे किंवा एखादं जे तुमच्याकडे लोखंडी भांडं असेल किंवा मातीची मोठी पंती असेल तर त्या पंतीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, दोन लवंगा घ्यायच्या, दोन लवंगा घ्यायच्या. ह्या दोन लवंगा एका बाउलमध्ये थोडंसं तूप काढून घ्या, एकदम थोडंसं तूप काढून घ्या. त्या तुपामध्ये तुम्हाला दोन ह्या ज्या दोन लवंगा, शाबीत ज्या लवंगा घेतलेल्या आहेत त्या लवंगा पूर्णपणे तुम्हाला मिक्स करायच्या आहे, पूर्णपणे बुडवायच्या आहेत. आणि पूर्णपणे ह्या तुपामध्ये बुडाल्याच्या नंतर ना तुम्हाला दोन कापराच्या भीमसेनी कापराचे कापूर ओबडधोबड असतो तर थोडासा एक तुकडा भीमसेनी कापराचा घ्या किंवा साधा कापूर असेल तर दोन तुकडे तुम्हाला साध्या कापराचे घ्यायचे आहे. त्या भांड्यामध्ये तो कापूर टाकायचा, त्यावरती तुम्हाला ह्या ज्या दोन लवंगा आहेत त्या लवंगा टाकायच्या आणि हे प्रज्वलित करायचं. सर्व घराचे दरवाजा खिडके जे काही आहेत ते ओपन करायचे आणि हे जे अग्नी तयार होईल याची कापूर आणि कापूर आणि लवंगेची, तर ही पूर्ण अग्नी तुमच्या घरामध्ये काय करायची आहे तुम्हाला स्प्रेड करायची आहे किंवा हाताने असे आपण जसे आरती देतो त्याप्रमाणे तुम्हाला पूर्ण घरभर तुम्हाला अशा प्रकारे पसरवायचे आहे. यामुळे काय होणार आहे तर तुमच्या घरातील ज्या बाधा, ज्या पीडा, जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही अवलक्ष्मी आहे ती दूर होण्यास मदत होणार आहे. तुमच्या घरातील वातावरण निर्मळ होण्यास मदत होणार आहे. तुमच्या घरामध्ये जे आजारी लोक आहेत त्यांचं आजारपण दूर होण्यास मदत होणार आहे. निश्चित आजारी आहात तर जो काही मेडिकल मेडिकल तुमचं चालू आहे किंवा जे काही डॉक्टर दवा डॉक्टर चालू आहे तेही चालू ठेवायचं आहे. नाहीतर ताईने उपाय सांगितला मग दवा डॉक्टर करायचा नाही असं नाही. आपण पहा उपाय कशासाठी करतो की आपण जे काही आजारपण आहे त्यातून पटकन बरं व्हावं किंवा जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर व्हावी, आपल्या ज्या काही समस्या आहेत इन फ्युचर येणाऱ्या पण ज्या काही समस्या आहेत त्या दूर व्हाव्या, त्या समस्यातून आपल्याला मार्ग भेटावा, स्वामींनी आपल्या समस्या आपल्या रस्त्यातील काटे दूर करावे यासाठी आपण उपाय आणि सेवा करत असतो. परंतु जे काही डॉक्टरी उपाय तुमचे चालू आहेत तेही चालू ठेवायचे. त्या उपायांना या जर भक्तीची जर साथ जर मिळाली, या उपायांची जर साथ जर मिळाली सॉरी मिळाली तर निश्चित तुम्हाला लवकरात लवकर खूप पॉझिटिव्ह बदल तुमच्या आयुष्यामध्ये होताना दिसतील. हा झाला प्रथम उपाय. त्यानंतर ना दुसरा जो उपाय आहे तो काय करायचा पहा. बहुतेक वेळा काय होतं की नवरा बायकोंचे जे संबंध असतात ते व्यवस्थित नसतात किंवा त्यांचे जे काही रिलेशन असतात ते रिलेशन अगदी तुटण्याच्या मार्गावरती जातात किंवा सतत काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टींवर खटके उडत राहतात, सतत काही ना काही वादविवाद होत राहतात, सतत गैरसमज होत राहतात, एकमेकांवरती विन विनाकारण चिडचिड होत राहते, काही कारण नसतानाही कुठून तरी काहीतरी विषय निघतो आणि त्यातून वाद निर्माण होतो. जर तुमच्याही नात्यामध्ये असं होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन कापूर दोन कापराच्या वड्या घ्यायच्या. इथं भीमसेनी कापूरच घ्यायचा, ह्या उपायासाठी भीमसेनी कापूरच घ्यायचा, दुसरा कापूर चालणार नाही. तर तुम्हाला भीमसेनी कापराचे दोन तुकडे घ्यायचे आहेत आणि आणि हे जे तुकडे आहेत एक तुकडा जी महिला आहे त्या महिलेने तिच्या उशीखाली ठेवायचा आणि दुसरा जो तुकडा आहे तो जे पुरुष आहेत त्या पुरुषाने त्यांच्या उशीखाली ठेवायचा. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी हा जो कापूर आहे हा दोघांच्या उशीखाली एक एक तुकडा ठेवायचा आहे. आता ताई आम्ही उशी वापरत नाही तर तुम्ही जी गोधडी किंवा जे बेडशीट किंवा जी गादी वापरता त्या गादीच्या खाली जरी ठेवलं तरी चालेल, फक्त एवढं लक्षात ठेवा की ते डोक्याखालीच आलं पाहिजे. हे केल्याच्या नंतर ना सकाळी उठल्याच्या नंतर ना काय करायचं, उठायचं, उठलं का प्रथम ते दोन्हीही घ्यायचे. आता जर महिला भगिनी जर उपाय करत असाल तर त्यांनी काय करायचं, मिस्टरांच्या डोक्याखाली कापूर कापूर घ्यायचा, स्वतःच्याही घ्यायचा. जर पुरुष बांधव करत असतील तर त्यांनी काय करायचं, ज्या त्यांच्या पत्नी आहेत त्यांच्या डोक्याखालचा आणि स्वतःच्या डोक्याखालचाही कापूर घ्यायचा आणि हा कापूर घेऊन घराच्या बाहेर जायचं. आंघोळ करण्यापूर्वीच हे कापूर घ्यायचं, सकाळी लवकर उठायचं, हा कापूर घ्यायचा आणि घराच्या बाहेर जायचं आणि मोकळ्या ठिकाणी दक्षिण दिशेला हा जो कापूर आहे तो फेकून द्यायचा. हा उपाय कमीत कमी तुम्हाला एकवीस दिवस आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस दिवस करायचा आहे. असं केल्यामुळे तुमचा जीवनातील जी काही नकारात नकारात्मकता आहे किंवा ज्या काही बाधा आहेत, जी काही नजरदोष आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे किंवा कोणी काही जरी काळी बाधा केली असेल तरी ती दूर होण्यास खूप मदत होते. रात्रभर तुमच्या डोक्यामध्ये जे काही विचार होतात ते सर्व जो कापूर आहे तो खेचून घेतो आणि तुमचे जे माइंड आहे तो फ्रेश करण्यास मदत होते. म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय कधी सुरुवात करा, तर उपाय कोणत्याही दिवसापासून जरी सुरुवात केली तरीही चालेल, काही हरकत नाही. ज्यावेळेस पहा आता ह्या उपायाला कमे या उपायाला कमेंट्स येतील की ताई पिरियड सुतक वगैरे असेल तर काही हरकत नाही, त्यावेळेसही तुम्ही हा उपाय केला तरीही चालतो. फक्त हा कापूर तुम्ही साईडला ठेवा आणि उपाय चालू ठेवा. अशा प्रकारे तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतरचा जो उपाय आहे हा उपाय हा उपाय जो आहे तो काय करायचा आहे, तो उपाय तुम्हाला अशा पद्धतीने करायचा आहे की सकाळी पूजा करताना किंवा सायंकाळी ज्यावेळेस तुम्ही देवघरामध्ये पूजा करता त्यावेळेस जे एखादं लोखंडी भांडं घ्या किंवा मातीची मोठी पणती किंवा एखादं कोणतंही काळं भांडं असेल तर ते भांडं घ्या, त्यामध्ये एक छोटीशी गौरीचा तुकडा घ्या, अगदी एवढा एवढा जरी घेतला एक गौरी आहे तर ती मोडायची, त्याचे चार पाच भाग करा, छोटासा तुकडा घ्या, ती गौरी ठेवायची, त्या गौरीवरती तुम्हाला कापराच्या दोन वड्या ठेवायच्या आणि दोन ज्या शाबित लवंग आहेत त्या लवंगा त्यावरती ठेवायच्या आणि हा जो कापूर आहे हा प्रज्वलित करायचा आणि हा जो धूर होणार आहे, हा गौरीचा जो धूर होणार आहे हा धूर तुम्हाला तुमच्या पूर्ण घरभर, जसं तुम्ही पहिल्या उपायामध्ये जे सांगितलं मी तुम्हाला जे अग्नी आहे ती तुम्ही असं असं तुमच्या घरामध्ये पूर्णपणे फिरवणार आहात, त्याच प्रकारे हा धूर आहे हा धूर सुद्धा तुम्हाला तुमच्या दरवाजे खिडक्या ओपन ठेवायच्या घराच्या आणि पूर्ण घरभर तुम्हाला पसरवायचा आहे. यामुळे सुद्धा तुमच्या घरातील बाधा दूर होण्यास मदत होते, तुमच्या घरातील अवलक्ष्मी निघून जाऊन तुमच्या घरामध्ये सलक्ष्मी जी आहे ती स्थिर रूपाने वास करते, तुमच्या घरावरती अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद राहतो आणि तुमच्या घरामध्ये जे काही आजारपण आहे, जे काही दोष आहेत ते दूर होऊन तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वावर व्हायला खूप मदत होते आणि तुमच्या घरातील सर्व काही छान सुरळीत होण्यासही मदत होते. तुमच्या घरात, तुमच्या व्यवसायात, तुमच्या नोकरी धंद्यात तुम्हाला बरकत मिळण्यास या उपायामुळे मदत होते. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. निश्चित सांगितलेले तीनही उपाय तुम्हाला आवडले असतील. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. तुम्ही ज्या छान छान कमेंट्स करता, भरभरून प्रेम देत आहात, तसंच भरभरून प्रेम देत जा, असं छान छान कमेंट्स करत चला. तुमच्या अशा छान छान कमेंट्समुळे मलाही नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला छान वाटतं. व्हिडिओ कसे वाटतात हे निश्चित सांगत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.